ठेवीदारांची पन्नास लाख रुपयांची फसवणूक करणाऱ्या लासूर स्टेशन येथील श्री साईबाबा महिला नागरी सहकारी पतसंस्थेच्या अध्यक्षा उषा गणेश मोरे व उपाध्यक्षा सुशीला राजेंद्र मस्के यांना आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी बेड्या ठोकल्या. त्यांना न्यायालयासमोर हजर केले असता त्यांना मंगळवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. लासूर स्टेशन येथील गीताबनमध्ये दीड वर्षापूर्वी श्री साईबाबा नागरिक महिला नागरी सहकारी पतसंस्थेची शाखा सुरू केली होती. या शाखेत फिर्यादी साईनाथ रामराव बनकर, राहणार बाबुळगाव नांगरे यांच्यासह इतर काहींनी पन्नास लाख रुपयांच्या मुदत ठेवी ठेवल्या होत्या. परंतु नंतरच्या काळात ठेवीदारांना पैशाची गरज असतानाही पतसंस्थेकडून त्यांना पैसे देण्यास टाळाटाळ करण्यात आली. त्यामुळे अखेर साईनाथ बनकर यांनी एकोणतीस जून रोजी पोलिसात धाव घेत पतसंस्थेच्या संचालक मंडळासह अधिकाऱ्यांविरोधात फिर्याद दाखल केली होती. या प्रकरणात मध्यरात्री एक वाजता शिल्लेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाचा तपास करत असताना पतसंस्थेच्या अध्यक्षा उषा मोरे व उपाध्यक्षा सुशीला म्हस्के, दोघेही राहणार प्लॉट क्रमांक दोन, सुंदरनगर, पडेगाव, छत्रपती संभाजीनगर या रायपूर लासूर स्टेशन भागात असल्याची माहिती आर्थिक गुन्हे शाखेला मिळाली होती. गुरुवार तारीख तेरा रोजी दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास पोलिसांनी त्यांना सापळा रचून अटक केली. त्यांना शुक्रवारी gangapur सत्र न्यायालय येथे हजर केले असता त्यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सदरची कारवाई ही आर्थिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Amol Satodkar, head constable Deepesh Nagzare, head constable Jitendra Borse, महिला police constable R L Munchke, चालक अजिनाथ तिडके यांच्या पथकाने केले आहे.